नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये पावसाळी शेवगा लागवड करावी का? मागील व्हिडिओमध्ये आपण जून जुलै महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का हा टॉपिक घेतला होता आणि त्याच्यावर मी मार्गदर्शन केलेलं आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का, तर कोणी करावी आणि कोणी करू नये हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जून जुलै महिन्यामध्ये शेवगा लागवड ही पावसाळी शेवगा लागवड लागवड पूर्व तयारी करून शक्य आहे आणि जिथं आपण दोन बहार व्यवस्थापन हिवाळी आणि उन्हाळी असं ह्या जून जुलै लागवडीचं आपण करू शकतो. पण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर काय करायला पाहिजे, तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी लागवड करायला हवी? ज्या भागामध्ये कमी पाऊस आहे आणि ज्यांची निचरा होणारी हलकी जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करू शकतात. आणि ज्यांच्याकडे भारी जमीन आहे आणि जास्त पाऊस राहतो अशा शेतकऱ्यांनी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करायची नाही. तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करत असताना हा खरं तर जास्त पावसाळी महिने आणि इथं लागवड करणं म्हणजे संकटास निमंत्रण देणं. तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर सुद्धा आपण बहार व्यवस्थापन जे आहे ते उन्हाळी 2 महिने म्हणजे मार्च एप्रिल बाजारमंदीला बगल देऊन आपल्याला उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं आपण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये उभं राहू शकता. पण बाजारमंदीला बगल देऊन उत्पादन घेण्यासाठी आपण काही काम करायचं आहे शेतीमध्ये. तर हे करत असताना ते कसं करायला हवं तो एक नवीन विषय बनतो, खूप व्हिडिओ लांबू शकतो. आणि नोव्हेंबर डिसेंबर जे नौकं शेतकरी आहेत आणि लागवड करू इच्छितात त्यांनी नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये लागवड करणं कधीही सर्वोत्कृष्ट ठरतं. कारण नोव्हेंबर लागवड म्हणजे डिसेंबर लागवड म्हणजे सहज उत्पादन, मोठं उत्पादन आणि चांगला बाजारभाव देणारं ती लागवड ठरते, ती सर्वोत्कृष्ट लागवड ठरते. तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागवडीसाठी समोर येत असताना 2 महिना थांबून नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड करणं कधीही सर्वोत्तम. कारण या 2 महिन्यामध्ये पावसाळी समस्या अनेक असतात ज्याला तोंड देताना नवख्या शेतकऱ्यांना ते सहज शक्य नाही. म्हणून या महिन्यामध्ये लागवड करत असाल तर थोडं थांबलेलं कधीही सर्वोत्कृष्ट, किंवा लागवड करत असाल तर हलकी जमीन आणि कमी पाऊस या दोन गोष्टी लक्षात घेऊन आपण काम करायचं आहे. आणि लागवड पूर्व तयारी काय करायची, लागवड पूर्व तयारी न करता लागवड करणं म्हणजे तयारीशिवाय युद्धाला जाण्यासारखं आहे, तर तसं काही करायचं नाही. पावसाळी शेवगा शेतीमध्ये नवीन लागवड करत असताना अनेक समस्या येत असतात, या लक्षात घेऊन पूर्वतयारी करूनच आपण शेवगा लागवड करू शकता.
आणि बहार व्यवस्थापन जे आहे ते उन्हाळी 2 महिने बाजारमंदीला बगल देऊनच आपल्याला बहार व्यवस्थापन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करावी का, कोणी करावी आणि कोणी करू नये हे मी आपल्याला या व्हिडिओमधून मार्गदर्शन केलेलं आहे, जे मी माझ्या अनुभवाच्या आधारावर केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.